राजश्री शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, माता रमाई, माता भीमाई तसेच सर्व महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी आज सांगणोरे या गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 143वी जयंती अतिशय जल्लोषात आणि उत्साहात साजरी झाली. आज आम्ही प्रथमच या गावात आलो. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आमच्याही अंगात नाचावंसं वाटत होतं. सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे जयंतीचे नियोजन केलेले आहे. या जयंतीच्या प्रसंगी पिंपळगाव जोगा ग्राम शाखा सचिव वंचित बहुजन आघाडी तसेच भीम जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष या नात्याने सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पाहुणे मंडळींना, सर्व ग्रामस्थांना भीमजयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.